Hello guys, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. So आता वाजले आहे स सकाळचे साडे अकरा होत आहे. हे बघा, दिसत असेल टायमिंग अकरा, साडे अकरा जास्त झाले आहे, थोडेसे साडे अकरा झाले आणि पाच दहा मिनटं त्याची समोर झाले आणि म्हणजे आंघोळ पाणी वगैरे सर्व झालं आहे. बस आता फक्त जेवण. मग भूक लागली आहे आणि मला उठलं लव तशी लवकर नाही सुटली म्हणा, काही विषय नाही आहे त्याच्यामध्ये, कारण का पण तेच उठलं की मग मला भूक लागते आणि भरपूर वेळ झाला तसा पण साडे अकरा होत आहे तर तर त्यामुळे आता भूक लागली, आता काहीतरी खावं लागते. तर ते खायचं आहे वाटते आहे ना, काही आहे खायचं आयते आयते गेले वाटते बहुतेक. तर मी सॉस लावून भेटेन का मला
जर वगैरे.
तर हे सानूसाठी केला होता, सानूच्या लंच बॉक्ससाठी आयते बनवले होते आणि तिला देऊन झाले आता लंच बॉक्सच्या नंतर. आणि घरी आल्याच्या नंतर जेवण द्यावं लागतं तिला, पोळी भाजी प्रॉपरली. त्यामुळे आता हे उरले तर आम्ही खाऊन घेते एक एक.
याच्यातही होता नाही ना, याच्यातही आहे.
राहू द्या,
नाही, खाऊन घे. एवढंच आहे.
चांगला आहे, मिक्स व्हेजिटेबल आहे वाटते. त्याच्यामध्ये सर्व भाज्या मिक्स केल्या, कारण ती अशी नाही खात तर असं. आणि हे माझ्यासाठी पण चांगलं आहे, कारण का मी पण भाज्या नसते खात तर असं नाही तर असं चांगलं लागते. चला मी खाते आणि भाजी झाली का मी पहिले जेवण करते बाबा, मग नंतर समोरचा आपण कंटिन्यू करूया.
तर इथे बघा काही सानूनं रुसून बसली होती, बसली नव्हती तिथे, ते पायरीवरती खाली जाऊन झोपली होती. पण मी जातपर्यंत ती उठून बसली, कारण का पाऊस लागला होता बहुतेक, तिला पावसाचे थेंब लागले म्हणून ती उठून बसली आणि नाहीतर जाऊन झोपली होती छान पायरीवरती.
गेले कपडे गेले कपडे गेले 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 गेले. धावपळ चालू आहे. पाऊस माहिती का पाच मिनिटासाठी येते आणि उघड देते परत, मग परत टाकले की परत येते. असं दोन वेळ झालं, अजून जाते अजून येते.
नाही, आता घरातच टाकून दे.
त्रासले सर्व काढून टाकून काढून टाकून.
सतरा वेळा काढा, सतरा वेळा टाका. चला, चिमटाई पडला. हे वाळले, एवढे वाळले कपडे बाकीचे वाळते.
ला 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 ला. तू रुसला होता ना, पण तू रुसला होता ना सानू, हो का? ए डोंबड रुसून गेली होती ती बाहेर, पायरीवर ती येऊन झोपली होती ते, पण मी येतपर्यंत ती उठून गेली. आहे की नाही का सानुडा?
सायंकाळचे सहा आणि मी गेली होती बाहेर, सहजच गेली होती. अचानकच कॉल आला आणि मी ऑलरेडी रेडी होती अशीच, कारण का मी आज व्हिडिओसाठी रेडी झालीच होती आणि कॉल आला येते का म्हटलं तर मी चालली गेली. मग असंच जशी आहे तशीच केसा इथे बो लावून घेतला, कारण का केस मोकळे होते आणि बस एवढाच मेकअप करून मी गेली होती. बघा मेकअप काहीच नव्हतं, बस लिपस्टिक तर ते डेलीच राहते, त्यात काही विषय नाही, काजळ होते फक्त एवढा आहे की मी आज असे मोठे मोठे कानातले आणि चांगला हेवी थोडासा ड्रेस होता, बस एवढंच. कितना छोटा छोटा नाही रे बाबा, कितना बला बला है कान में. तो तसं मी मला जास्त वेळ मी घालत नाही, पण आता आज घालून होती आणि आता माझे कान पण दुखायला लागले, कारण जास्त वेळ राहिलं तर माझे कानं दुखते.
ए घे ग.
आणि सानूचे छोटे छोटेच आहे, हां सानुडीचे छोटे छोटेच आहे.
माझे पण छोटा आहे. दीदीचे मोठा आहे.
धनत्याचं धनते काढून पण ठेवते मी, डेली नाही घालून राहत ना तर मग. हां सानू डेली घालून राहते.
ए झालं का तुझं?
यू मग असे दुखते का खूपच मला, मी घालत नाही डेली, मग सवय नाही ना तर ते होल असे छोटे छोटे आहे ना कानातले, तर असे दुखते बघा, निघायला नाही पाहिजे एकदा गेले तर.
झालं का?
ला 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 ला
झालं तुझं?
करत राहते का आता स्कूलला जायला लागली ना तर काहीतरी नवीन नवीन येऊन शिकत राहते, काहीतरी अतरंगीपणा करत राहते ही. आणि तोपर्यंत आपण पाहावपर्यंत आणि काही म्हणजे शूट करोपर्यंत पण तिचं होऊनही जाते काम. तू काय करत आहे मम्मी? गोळे?
हम्म.
अच्छा, कसले गोळे?
असं गोळ्याची भाजी काहीतरी करावं लागेल ना.
गोळ्याची भाजी करत आहे. कशाची गोळ्याची भाजी पण?
तुला माहित नाही का?
एक तर चिवच्या भाजीचे गोळे बनते आणि हे कसले कशाचे बनते?
हम्म.
मोठचे. रुक जा मम्मी, ही काच ही रुक जा. अच्छा, तुरीची डाळीचे, तुरी तुरीच्या डाळीचे गोळे करत आहे ती आणि तुरीच्या डाळीच्या गोळ्याची भाजी करत आहे. इथे बसली गोळे करत. आणि लाईट नाही लावले, सहा वाजले, लाईट नाही लावले. मी आल्याबरोबर सर्वात आधी पहिले ना माझे व्हिडिओ टाकून घेतले, कारण का व्हिडिओचा टायमिंग आहे सहाचा, तर मी पहिले ते व्हिडिओ टाकून घेतले. आणि चाय असेलच माझ्यासाठी, मला माहितीच आहे की राहतेस, बिलकुल थोडासा आहे पण आहे, चाय आहे. आणि मी आई तुला पण पियाचं आहे का? आई पण पितो म्हणते, थोडासा वाढून घेशील म्हणते. आणि ऑलरेडी मी नाश्ता करून आली होती आणि आईस्क्रीम खाऊन आली होती, त्यामुळे मला तेवढं काही टेन्शन नव्हतं. पण आहेच तर मी म्हटलं मी पिते, तर आई म्हणते अजून वाढून घेशील, तर मी पहिले चेंज वगैरे करून घेते, कारण का मग नंतर मग मी वाढून घेते वाटलंच का. माझीवाली शानूनं लुशली इथे, झोपली इथे लुशून, कारण का मी बाहेर गेला होता आणि शानूला काहीच नाही आणला खायला म्हणून लुशून गेला, पळाली बाहेर.
मी बाहेर गेली होती आणि तिच्यासाठी काहीच नाही घेऊन आली, त्यामुळे ती रुसून बसली. आणि आमच्या घरासमोरचं दुकान आहे बंद आणि माझ्या लक्षात पण नाही आलं का तिच्यासाठी काहीतरी आई दिली तिला. शानू बेबी, हे की मग चिप्स, मेरा बच्चा मेरा बच्चा शालिमा बेबी, मी काश ना आणलं माझ्या बाशात. शालिमा शाली बच्चा इकडे बघ, इकडे बघ, it's okay. मग किचू दे मला, मला किशू दे. नकोलीची माझ्या शानूच्या नकोलीची <laughs> निचिन्न बचलं होतं ग माझ्यावर मुलं, मी टाश ना आणलं म्हणून. पाऊस होता चालू बारीक बारीक आणि आभाळ पण गच्च आहे आणि गाडीला किक मारावं लागते अबे, त्याच्याने मी जास्त कुठे थांबत नाही, त्याच्यामुळे काही घेऊन तिच्यासाठी आणलं नाही. आणि समोर दुकान राहते काहीतरी दिलं असतं, पण आज दुकान नव्हतं. आणि आमच्या घरी बघा ना, हे पाऊस पाझरला पाय इथे बघा, भांडे ठेवून एक गंज, काय सांगायचं. स्लॅबचं घर आहे पण शेवटी कटकाळात हेच आहे. टिनाचं असलं तरी तेच रोणा, स्लॅबचं असलं तरी तोच रोणा, काय करायचं माणसाने. तो मी काय शोधत आहे, मी रिमोट शोधत शोधत आहे टी व्हीचा. हां इकडे चला काही माझा चाय भिजला असेल, मी खाली जाऊन चाय घेऊन घेते. आणि आभाळ बघा कसा गच्च आलं, खिडकीतून नाही दिसत पण आभाळ गच्च आलं.
था तो देख लिया. अम, सच बोल रहा हूँ तो।
पिक्चर दिख रही मैं कौन सा है तो पिक्चर भी नहीं दिख रहा मेरे को.
गुरुजी गुरुजी थोड़ा रुक जाइए.
अरे बच्चा
ये वही है ना जिसने आपको निगल लिया था?
काय पाहिजे?
हाँ गुरुजी, मैं भी आपसे यही सवाल करने वाला था.
शानूला मोतू पतलू पाहिजे लावून.
देखा, आपका नंबर
अच्छा आतापर्यंत काय बघत होते माझे शानू मग?
नाही दिसत आहे.
हा नाही, सकाळपासूनच नाही दिसत ते चॅनल. म्हणा लागते कॉल करून, कॉल करायला लागल मग म्हणा लागल त्यांना.
अरे मग मला आहे ना चॉकलेट देऊ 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 मला मस्त हे करून घेतलं, कलरिंग करून घेतली.
चॉकलेट देऊ देऊ.
तुला डीमार्ट मध्ये नेतो, हा मग तुला फिरायला नेतो, मग तुला असं करतो.
अरे बापरे, अरे बापरे.
मग हे काय, मग हे कुठे आहे, हा कलर कुठे आहे, बस मस्त हे करत गेली.
हा अच्छा, हा हा तू गोळ्या द्यायला शिकली हो ग?
हा हा मशीन पाहिजे. अच्छा हा
काय
बरं बरं.
अशी मशीन पाहिजे तिला, अशी अशी. हा काय करणार काय आहे तुझ्या मशीनचं?